तर मालवणी style सुरमई रस्सा करण्यासाठी सर्वात अगोदर आपण काश्मीरी मिरची एक दहा ते पंधरा मिनटं पाण्यात भिजत ठेवायची आहे. एक त्यानंतर एक सात ते आठ मिनिट ती भाजून घ्यायची आहे. ती भाजल्यानंतर त्यामध्ये थोडेसे धने आणि जिरे पावडर टाकून ती सुद्धा चांगले रोस्ट करून घ्यायचे आहेत. धने जिरे भाजून झाल्यानंतर त्यामध्ये ओलं खोबरं टाकायचं आहे आपण. खोबरं छान भाजून झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि याच स्टेजला आपण जरा एक कांदा, कोथिंबीर, दोन ते तीन हिरवी मिरची, आलं लसूण टाकायचे आहे आणि एक टोमॅटो टाकायचा आहे आपण. आणि हे सगळं वाटण आपण थंड झाल्यानंतर वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे वाटून एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, कारण मिरची लवकरात लवकर वाटून होत नाही. तर एका भांड्यामध्ये मी सुरमई स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्यामध्ये थोडीशी चिंच टाकलेली आहे आणि हे जे वाटलेलं वाटण आहे ते आधी मी सुरमईला लावून घेते, जेणेकरून मला अंदाज येईल की मला किती वाटण लागणार आहे त्यानुसार. त्या त्याच्यानंतर मी ते सु फोडणीची तयारी केलेली आहे. तर एका टोपामध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे, कढीपत्ता टाकला आहे, आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे याच्यामध्ये. हे दोन्ही चांगलं भाजून झाल्यानंतर यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. आणि हळदसुद्धा छान आपण भाजून घेतल्यानंतर जो आपण मसाला तयार केला होता सुरमईसोबतचा तो आपण फोडणीला टाकायचा आहे. खूप जास्त सुरमई ढवळायची नाही, कारण मग ती तुटू शकते यासाठी. आणि तुमच्या अंदाजानुसार किंवा आपल्याला हवं असल्यास पाणी टाकून किंवा मग एक्स्ट्रा मसाला हवा असल्यास तुम्ही मसाला टाकून, म्हणजेच जे वाटण तयार केलं आहे ते टाकून एक चांगला कड काढून घ्यायचा आहे सुरमई शिजेपर्यंत आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मला ते गरज वाटत होती, कारण मी दोन टायमिंगचा रस्सा करणार होतो, त्याच्यामुळे मी पूर्ण वाटण वापरून टाकलं. आणि जर तुम्हाला तुम्ही टेस्ट करून बघू शकता, जर तुम्हाला कमी तिखट वाटत असेल तर तुम्ही अजून वरतून एक्स्ट्रा लाल मिरची पावडरसुद्धा ॲड करू शकता. तर आमच्यासाठी हे तिखट एवढे इनफ होतं, कारण खूप छान असा कलर आला होता, त्यामुळे मी एक्स्ट्रा काय तिखट टाकलं नाही आहे. आता ह्याला चांगला कळ कड काढून घ्यायचा आहे आपण एक, आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून थोडीशी कोथिंबीर टाकून आपण हे सर्व करायचं आहे. चमचमीत आणि झणझणीत असा मालवणी style असा सुरमई रस्सा तयार आहे. तर तुम्ही पण ही पद्धत ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की हा रस्सा कसा झाला आहे तो.